हॅलो, हाय, नमस्कार. मी नंदा पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते Telly Gappaमध्ये. navri mile hitlerla मालिकेच्या सेटवर आपण आज आहोत आणि आपल्यासोबत आहे तुम्हा सगळ्यांचे लाडके कलाकार. लाडके म्हणणार नाही मी <laughs> कारण माझ्यासोबत आहे किशोर आणि विश्वरूप. अ, तुम्हा दोघ येस, ते लाडके आहेत.
हे लाडके आहेत.
अ, तुम्हा दोघांचं स्वागत आहे Telly Gappaमध्ये. पहिल्यांदा कसे आहात तुम्ही दोघेही?
मस्त मस्त म्हणजे
खूप छान, एकदम मस्त.
मालिका निरोप घेते, काय काय मिस कराल सेटवरची, काय तुमची आठवण आहे, काय सांगाल?
सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे ही मेकअप रूम. म्हणजे प्रत्येकाची मेकअप रूम वेगवेगळी आहे, पण आमच्या मुलांची मेकअप रूम खूप स्पेशल आहे, कारण की हा कट्टा आहे आमचा जवळजवळ आणि सगळे असले की खूप वेगळी मजा असते.
हा हा
आता आम्ही दोघंच आहोत तर आम्ही बाकी सगळ्यांना मिस करतोय. एखादा जरी कमी असलं तरी अरे यार तो नाही आहे का आज, आणि त्या गप्पा, वेगवेगळे किस्से, गाणी, डान्स, काय म्हणजे काय नाही केलेलं इथे, सगळंच मिस करू यार. म्हणजे असं काही एक सांगता येणार नाही. चहापासनं ते जेवणापर्यंत, पुलंपासनं ते वपूंपर्यंत <laughs> सगळं.
होय, होय, होय. खूप खूप साऱ्या गोष्टी आम्ही अ, इकडे या रूममध्ये खूप साऱ्या रील बनवल्या आहेत. इकडे अ, आम्ही एकमेकांचे वर्कशॉप घेतलेले आहेत. एक सीन बद्दलचं डिस्कशन तर व्हायचंच, पण बाबा रे तू आता आयुष्यात काय करायला हवंयस, पुढे जाऊन काय काय गोष्टी तुझ्यात इम्प्रूव्ह करायला हव्यात, इतक्या आमच्या अ, गोष्टी इथे डिस्कस झालेल्या. अ, खूप चांगलं बॉन्डिंग तयार झालेलं. आणि कारण याचं असं होतं की अ, अ, मुलींना दोन तीन रूम आहेत, आम्ही सगळी मुलं या एकाच रूममध्ये होतो, त्यामुळे खूप धमाल करायचो. आणि अशी मुलं एकत्र जमली तर त्यांना त्यांची टीम बनवायला, गँग बनवायला काही वेळ लागत नाही. <laughs>
नाही, ते आहेच. अ, प्रत्येक मा प्रोजेक्ट आपल्याला आपल्याला काहीतरी देऊन जातो, तसं किशोर तुला काय देऊन गेलं म्हणजे काय सांगाल?
किशोर मला काय देऊन गेला तसं बघायला गेलं तर हे निगेटिव्हच आहे.
निगेटिव्ह कॅरेक्टर. हो.
मी आत्तापर्यंत बरीचशी निगेटिव्ह कॅरेक्टर्स केली, पण ती डायरेक्ट निगेटिव्ह कॅरेक्टर्स होती.
हम्म. हो.
म्हणजे माहिती होतं की हा हा हलकटच आहे, हा करणारच आहे, ह्यातही माहिती होतं, पण हे घरातल्यांना माहिती नव्हतं.
हा.
त्यामुळे हे पहिल्यांदा मी असं कॅरेक्टर केलं की यांच्यासमोर चांगला आहे आणि बाहेरच्यांच्या समोर वाईट आहे. त्याच्यामुळे मला त्या दोन शेड्स खेळायला खूप मजा आली आणि हे कॅरेक्टर खरंच खूप मला लक्षात राहील, कारण करायला खूपच खूपच मजा आली. आणि भारतीताईंसारखे सिनियर ॲक्टर किंवा आता राकेश सुद्धा, ही ही लोक आहेत ना, म्हणजे मला पहिल्या दिवसापासून मला असं कधी, कारण मी थोडासा एक मला वाटतं दोन दोन महिने मी नंतर आलो ना, एक दोन महिने मी नंतर या शोमध्ये आलो, पण मला असं एकदाही असं वाटलं नाही की मी नवीन आहे किंवा मग ह्या लोकांचा आधी ग्रुप जमलाय वगैरे, असं काही नाही.
हा.
पहिल्या दिवसापासून ते आत्ताच्या क्षणापर्यंत एकदम मजा आली काम करताना. असं छान सगळे सीन होऊन गेले. पहिल्याच दिवशी मला आजीने इतकं कम्फर्टेबल फील दिलं ना की होईल, काय काळजी करू नको.
होईल.
मला विश्वरूप या कॅरेक्टर मधनं घ्यावंसं वाटेल की तो प्रामाणिक राहिला. तो एजेशी प्रामाणिक होता, तो लीलाशी प्रामाणिक होता, तो जहागीरदार कुटुंबाशी प्रामाणिक होता, तो त्याच्या कामाशी प्रामाणिक होता. अ, तो जे काही करत होता ते इमाने इतबारे करत होता. त्या गोष्टी मला विश्वरूपकडनं नक्की घ्यायला आवडतील.
आणि किशोर अजिबात प्रामाणिक नव्हता.
लाईक आता मालिका संपते, पण प्रेक्षकांचं काय रिस्पॉन्स आलाय आणि त्या कारण आता ते आम्हालाच ते <laughs> नेहमी आम्हाला तेच वाचायला मिळते आमच्या सगळ्या कॉमेंट सेक्शनमध्ये की मालिका संपते, तुम्ही एकदा बोलून घ्या त्यांच्याशी, भेटा वगैरे.
तुम्ही सारखं मालिका संपते नका ना म्हणू.
त्यामुळे माझं तेच होतंय. तर काय ऑडियन्सचा तुम्हाला काय रिस्पॉन्स आलाय आणि जेव्हा कळलं की मालिका आता संपते पुन्हा एकदा, तर काय फिलिंग होती?
नाही, आम्ही तेच आता मगाशी पण बोलत होतो की मालिका संपणार हा विषयच नव्हता कुठे. पहिली गोष्ट, आम्ही सगळेजण आपल्या आपल्या कामात बसलो होतो हॉलमध्ये आणि अचानक आम्हाला येऊन आमचे प्रोड्युसर आहेत त्यांनी सांगितलं की आम्हालाही खूप अवघड जातं सांगायला, आपला शो असं असं ह्या या तारखेला आपण थांबवतो, तर आपण करूयात असं.
हम्म. हो हो
म्हणजे त्यांनाही काही बोलता येत नव्हतं आणि आम्हालाही ते ॲक्सेप्ट होत नव्हतं आणि अजूनही ॲक्सेप्ट झालेलं नाहीये. तर प्रेक्षकांचं कसं असतं माहिती आहे, प्रेक्षक पटकन अडकतात एखाद्या शोमध्ये आणि ना ती एक आर्टिस्ट म्हणून, कलाकार म्हणून आमच्यासाठी इतकी चांगली गोष्ट असते ना की आपल्याबरोबर ते जोड जोडले जातात, बरोबर, प्रत्येक कॅरेक्टर बरोबर असेल.
हो बरोबर.
आणि ते आत्ता कुठे सुरू झालं होतं, आत्ता एक वर्ष पूर्ण झालं, मग लोकांना पण आता एक इंटरेस्ट वाढायला लागतो त्या गोष्टींमधला. तो आता इंटरेस्ट, मग आम्ही पण वेगवेगळ्या गोष्टी ठरवायला लागलो आणि अचानक आम्हाला हा बॉम्ब टाकला आमच्यावरती. त्याच्यामुळे आम्ही काय ते बोलू शकत नाही त्याच्यावरती, पण प्रेक्षकांचं खूप प्रेम मिळालं आणि असंच प्रेम करत राहा.
हा.
आम्ही जिथे कुठे पुढे एकत्र करू, वेगळं वेगळं काम करू, असंच प्रेक्षकांनी प्रेम करत राहावं एवढीच विनंती करेन.
हो.
सिरियल संपते त्याची खंत आहे. आम्हाला असं वाटत होतं की आत्ता आत्ता काही गोष्टी कळायला लागल्यात, समजायला लागल्यात, आता अजून छान करता येतील, अजून काही गोष्टी स्वतःमध्ये इम्प्रूव्ह करता येईल, अजून काही गोष्टी अजून धुंडाळून बघता येतील, त्या करता येत नाहीयेत. जसं किशोरने सांगितलं की मला किशोरच्या पात्राबद्दल एक गोष्ट सांगायची आहे. त्याच्या तो खूप सारी कारस्थानं करत होता एजेच्या विरोधात, लीलाच्या विरोधात, पण जर तुम्ही त्याच्या अकाउंटला बघाल, सोशल मीडियावरती बघाल, तर त्याला तितकं प्रेम देत होते, त्याला तिथे जाऊन विचारत होते की का छळताय वगैरे, तर ही पोचपावती आहे त्याला. तसंच विश्वरूपच्या बाबतीत पण आहे, मला काही काही जण सांगायचे की अरे छान होत आहेत प्रसंग, विनोदी प्रसंग असतात तेही आम्हाला आवडत आहेत. तर ती गोष्ट आता घडणार नाही की आम्हाला तो कॉल टाईम येणार नाही, मग कॉल टाईम आल्यानंतर अच्छा तू किती वाजता आहे, मी या वाजता आहे, मग आपण एकत्र जायचं का, मेकअप रूममध्ये आल्यानंतरची चर्चा वगैरे, या सगळ्या गोष्टी मिस करणार होतो आम्ही.
नक्कीच आम्ही सुद्धा मिस करणार आहोत, प्रेक्षक सुद्धा मिस करणार आहेत, पण तुम्हाला thank you so much आम्हाला वेळ दिला त्याबद्दल आणि एवढं सगळ्यांना एंटरटेन केलं त्याबद्दल आणि all the best future प्रोजेक्टसाठी.
Thank you so much, thank you so much.
Thank you.
Thank you, thank you so much.